दोन हजार एकोणीस ला एक निवडणूक झाली होती लोकसभेची आता ही दोन हजार चोवीस ची निवडणूक आहे लोकसभेच्या निवडणुका असू देत सगळ्या निवडणुका पाच पाच वर्षांनी होत असतात आणि प्रत्येक निवडणुकीला त्या त्या निवडणुकीचे संदर्भ बदलत असतात त्यामुळं जर कोणी विधानसभेचा संदर्भ घेऊन जर म्हणत असेल की लोकसभेला आम्ही एक लाखाच्या वर लीड देणार आहे तर ते अत्यंत चुकीचं आहे कारण आता आपलं काम जे आहे ते कुठंपर्यंत गेलेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आजचा हा मेळावा आहे तो पाठिंब्याचा मेळावा नाही आहे हा मेळावा आहे कर्तव्य निष्ठेचा आणि कर्तव्य पूर्तीचा पाठिंबा बाहेरचा पक्ष महायुतीला देणार आपण महायुतीचे घटक आहोत आपण पाठिंबा नाही द्यायचं तर महायुतीचे घटक म्हणून आपलं जे कर्तव्य आहे ते पूर्ण करण्यासाठी आजचा हा मेळावा आहे ते सांगण्यासाठी आज मी इथं उभी आहे आपलं कर्तव्य आहे की आपण आज महायुतीचे जे अधिकृत उमेदवार आहेत संजयदादा मंडलिक साहेब यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे आपल्याला कुठेही आपल्या प्रचारात कसूर सोडता कामा नाही भारतीय जनता पार्टी देशातली अशी पार्टी आहे जी विचारांवरती अवलंबून आहे जी संघटनेवरती अवलंबून असणारी देशातली सगळ्यात मोठी पार्टी आहे आणि त्या पद्धतीनं आपलं सर्वांचं बूथचं काम झालेलं आहे बूथ लेवलपर्यंत आपण काम केलेलं आहे आणि आता त्याची टेस्ट लिटमस टेस्ट आपण प्रत्येक वेळेस म्हणतो ना एखाद्या गोष्टीचे जर टेस्ट घ्यायची असेल तर लिटमस टेस्ट पहिला घेतो तशी टेस्ट ही टेस्ट आहे मग अशी जे सांगितलं मला वाटतं तानाजीरावांनी सांगितलं की आपल्याला ही नाही समर्थ बोला सेमीफायनल आहे आणि फायनलपर्यंत जायचं आहे हे बरोबर आहे मला आज वाटलं की कार्यक्रमाला संथ गतीने लोक येत होते बहुतेक आय पी एलच्या मॅचेस चालू झाल्यात म्हणून त्यांना बहुतेक वेळ झाला असेल यायला पण हे लक्षात घ्या आपली सुद्धा मॅच हिथ चालू झालेली आहे त्याच्यामुळं आता कोणीही विलंब करू नका हीच टीम आहे दादा ज्यांनी मागच्या वेळेस दोन हजार चौदाला पंधरा दिवसात अमल माणिक साहेबांना आमदार केलेलं हीच ती टी टीम आहे आमची आता उरले पंचवीस दिवस आम्हाला ही निवडणूक काढायला अवघड नाही फक्त गरज आहे ती आपल्या कष्टाची आपल्या उपस्थितीची आपली बांधणी चांगली आहे मी म्हटलं आपली टीम चांगली आहे विरोधकांच्याकडे चा टीम कशाची आहे त्यांना साधं कॅप्टनचा चेहरा लावायलासुद्धा चेहरा नाही आहे त्यांच्या कॅप्टनचा चेहरा दिसतो का आमचा एकच कॅप्टन आहे नरेंद्र मोदी आम्ही अभिमानाने त्यांचा फोटो लावतो अभिमानाने त्यांचा फोटो घेऊन मिरवतो प्रत्येक आमच्या होर्डिंगवरती जाहिरात्यावरती मोदींचा फोटो आहे अभिमान आहे आम्हाला आमच्या कॅप्टनचा आज विरोधकांच्याकडे चेहरा नाही आहे राहुल गांधींचा फोटो लावून ते प्रचार करत नाही आहेत त्यांच्या कुठल्याही होर्डिंगवरती त्यांच्या नेत्याचा फोटो नाही आहे कारण त्यांच्याकडे एकतर नेताचा चेहरा नाही किंवा त्यांना तो नेत्याचा चेहरा लावायचा धाडस नाही आणि असं असताना जेव्हा निवडणुका होत असतात तेव्हा प्रत्येकाने हे गृहीत धरायचंच चा असतं की जेव्हा आपण ह्या चिखलात उतरतो तेव्हा आपल्यावरती पण थोडेफार शिंतोडे याचे उडतच असतात जसं म्हणतात ना की पॉलिटिक्स इज अ व्हेरी बॅड गेम राजकारण हा वाईट खेळ नाही आहे राजकारणात असणारे जे खेळाडू आहेत ना ते वाईट रीतीने खेळतात आणि म्हणून हा खेळ बदनाम झालेला आहे आज मी ऐकलं स्टेटमेंट ऐकलं ज्यांनी आज विरोधकांच्या प्रचाराची धुरा सांभाळलेली आहे त्यांचं स्टेटमेंट की प्रचाराची पातळी खाली नेऊ नका मुळात प्रचाराची पातळी खाली नेण्याचं ने काम यांनीच कोल्हापुरात सुरू केलेलं आहे प्रचाराची पातळी कधीच खाली नव्हती आणि छत्रपतींच्या विरोधात कोणीतरी सर्वसामान्य नेता उभा राहतोय हीही या देशासाठी पहिली वेळ नाही आहे हे मला पहिला तुम्हाला सांगू दे आज साताऱ्यात उदयन महाराज लढणारच आहेत निवडणूक त्यांच्याही विरोधात महाविकास आघाडी कोण ना कोणतरी उमेदवार देणारच आहे त्यामुळं छत्रपतींच्या विरोधात कोणीतरी उभं राहिलंय म्हणजे त्यांनी छत्रपतींचा अपमान केलेला आहे आणि पर्यायाने कोल्हापूरच्या जनतेचा अपमान केलेला आहे आणि अस्मिताचा अपमान केलेला आहे या सगळ्या गोष्टी मला पटत नाही शेवटी हा खेळ आहे राजकारण आहे तुम्ही देशाच्या निवडणुकीमध्ये उभा राहिलेला आहात तुम्ही उमेदवार म्हणून आहात आम्ही उमेदवार म्हणून सामोरं जातोय आम्ही नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवतोय त्यांचा फोटो लावून निवडणूक लढवतोय आमच्या कॅप्टनला सोबत घेऊन आम्ही ही मॅच खेळतोय तुमच्याकडे चेहरा नाही म्हणून तुम्ही महाराजांना गळ घातली कारण आज काँग्रेसकडनं उभं राहायला खरं तर त्यांच्याकडे उमेदवार सुद्धा नसावा म्हणून शेवटी त्यांना महाराजांच्याकडे जाऊन गळ घालायची वेळ आली महाराज आम्हाला आदरणीय आहेत तर माझं घरचं नातं आहे त्यांच्याशी आज मी सुद्धा त्या कुटुंबाचा एक सदस्य आहे मी वैयक्तिक महाराजांच्या वरती कधीही टीका करणार नाही ते आदरणीय होते ते आदरणीय आहेत आणि ते आदरणीय राहतील पण त्यांचा वापर करणाऱ्यांच्या वरती मला विश्वास नाही त्यांची ढाल करून लढणाऱ्यांच्यावरती माझा आक्षेप असणार आहे माझं जे इथून पुढचं जे प्रत्येक भाषण होईल किंवा प्रत्येक मुद्दा मी जो सांगेन तो त्यांच्यावरती आक्षेप ठेवणार आहे ज्यांनी छत्रपती महाराजांचा या निवडणुकीत वापर केलेला आहे कारण त्यांना दाखवायला चेहरा नव्हता खरंतर या निवडणुकीमध्ये त्यांनी उतरू नये अशी भावना मला वाट पालकमंत्री साहेबांनी सुद्धा व्यक्त केली होती केवळ एवढ्यासाठी की या निवडणुकीत उतरलं की काही ना काहीतरी अंगावरती उडणार जसं मी तुम्हाला मॅचचं उदाहरण दिलं आता तुमचा खेळाडू मॅच मध्ये आहे म्हटल्यावरती मला आउटच करायचं नाही आणि माझ्यावर बॉलच नाही नाही असं होऊ शकत ना माझी विकेटच कुणी घ्यायची नाही असं होऊ शकत नाही मॅच आहे आम्ही शंभर टक्के विकेट घ्यायचा प्रयत्न करणार शंभर टक्के जोर लावणार फक्त वैयक्तिक टीका आम्ही खरंच करणार नाही कारण ती पातळी फक्त त्यांनी गाठलेली आहे आम्ही ती गाठणार नाही आणि या व्यासपीठावरून माझ्या सर्व लोकांना माझ्या कुटुंबातल्या सर्व लोकांना मला हीच विनंती करायची आहे आपण वैयक्तिक पातळीवरती उतरायचं नाही पण जर कुणी ही निवडणूक वैयक्तिक महाडिक विरुद्ध पाटील करत असेल तर मात्र मी सुद्धा गप्प बसणार नाही आणि तुम्ही सुद्धा गप्प बसायचं नाही ही निवडणूक आहे काँग्रेस विरुद्ध भाजप पक्षाची ही निवडणूक आहे दोन पक्षांच्या विचारातल्या अंतराची दोन पक्षाच्या वैचारिक मतभेदाची आणि ही निवडणूक आहे ती आपल्या देशाच्या पंतप्रधानांची देशाच्या पंतप्रधानांना आपल्याला पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून देशाचं नेतृत्व त्यांच्या हातात देण्याची त्यामुळं ही निवडणूक छत्रपती विरोधात संजय दादा मंडलिक की आहे ही निवडणूक आहे माझ्या नेत्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्याची ही निवडणूक आहे देशाची आणि त्याच दृष्टीनं प्रत्येकाने या निवडणुकीला सामोरं जायचं आहे कुणी का घाबरायचं काम नाही प्रत्येकाच्या मनात पहिल्यांदा उमेदवारी घोषित झाल्यावरती हेच प्रश्नचिन्ह आलं असेल की आता आपण महाराजांच्या बद्दल काय बोलणार लोक आपल्याला नावं ठेवतील घराण्याबद्दल बोललं तर काही गरजच नाही आहे आपल्याला छत्रपती घराण्यावरती बोलायची कारण गादीला मान आहे पण मत त्याच्यामुळे हे कायम लक्षात ठेवा मान गादीला खरं मत